हाय, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आमच्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असतान. तर हे बघू शकताय, आम्ही गाडीवर आलो होतो. अचानक अर्ध्या वाटात पेट्रोल संपलंय. आता इथून तीन किलोमीटर चलत जायचे. किती परेशानी, किती परेशानी बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे थंडीचे दिवस आहेत, खूप थंडी वाजते. हे बघा, जर्किंग सोबतच आहे. आंघोळ केली आता जस्ट आणि सोबतच सगळं म्हणजे घेऊन जावं लागायले, चार्जर बी सोबत. आणि इकडं शेतामध्ये काही वस्तू भेटत बी नाहीत घ्यायच्या म्हणलं तरी. तर सकाळ सकाळचं वातावरण बघा शेतातलं कसं काय वाटतंय ते. आणि मी ऊस तोडत असताना पण माझा लुक कसा वाटतंय ते कमेंट करा आणि नक्की कळवा. काळी पडले का मी असं वाटतंय का? बिना फिल्टरचाच व्हिडिओ आहे हा, फिल्टर नाही लावलेला ह्याला. शर्ट काढलाय, थंडी वाजायली तरी शर्ट काढलाय, बघू शकताय. सवय करून घेतली थंडी सहन करायची, ऊन सहन करायची, ताण सहन करायची. स्ट्रगल केल्याशिवाय आयुष्यामध्ये काही भेटत नाही. तर आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की चांगल्याला चांगलं कुणी भेटत नसते बरं का. आता मी चांगली होते तर माझ्या नशिबाला तसला नवरा. आणि अशीच एक मुलगी आहे, तिला नाही का म्हणजे असं सगळं व्यवस्थित आहे, नवरा चांगला आहे, घरचे चांगले आहेत, पण तिच्या आईवडिलांना जरा पण त्रास झालेला सहन होत नाही आहे. अशी माझी एक मैत्रीण आहे. तर म्हणजे तिच्याविषयी मी का बोलायले, कारण मला काय कुणाचं वाईट नाही बोलायचं. तिचं एवढं चांगलं असताना पण म्हणजे ते थोडं काही झालं की लगेच आम्हाला ठेवायची नाही, आम्हाला घेऊन जायची, आम्हाला पोरगी नाही ठेवायची असं बोलतायत. आणि एखादी व्यक्ती एवढा त्रास सहन करते तेव्हा तिला कुणी राहू देत नाही, जसं की माझं. आणि त्या व्यक्तीला सगळे राहू देतात. आणि थोडं आता नॉर्मल भांडणं होसकलं रागावलं तर छोट्याशा गोष्टीला माहेरी निघून जायचं म्हणजे चुकीचं आहे ना हे. आहे का नाही बरोबर आहे का नाही सांगा तुम्हीच आता. मला वाटतंय चुकीचं आहे, कारण मला राहायचं होतं तर मी राहू शकले नाही आणि ज्याला राहायचं नाही ते राहू शकत नाही तिथं. असा विषय झालेला आहे सध्या. खूप चांगलं आहे त्यांच्या घरी, पण त्या सासरवाडीचे लोक जावायला बोलणार, परत मुलगी त्रास देणार, टॉर्चर करणार त्यांना, कारण त्यांची परिस्थिती नाजूक आहे ना. परिस्थिती नाजूक असल्यामुळे हे असं करतायत.
आणि माझ्या सासरची परिस्थिती एकदम खतरनाक आहे. म्हणजे काय, जनावराचा व्यवसाय, शेतबाडी आणि त्यांना सवयच. पैसे फक्त दुश्मनीत आणि कोर्ट कचेरीत खर्च करायचे, चांगल्या कामात नाही खर्च करायचे. चांगलं झालं पाहिजे, चांगलं चाललं पाहिजे असा त्यांचा हेतू नाही आहे. ते नाळक निसक गावठी भाषेमध्ये आणि चांगल्या भाषेमध्ये बेइज्जती असे लोक आहेत ते. त्यांनी माझ्यावर, एवढ्या चांगल्या मुलीवर अत्याचार केला. तर काही लोक म्हणतात मी सुंदर दिसत नाही, पण मला वाटत नाही मी एवढी पण बेकार आहे, मी छानच आहे. आणि मला छान वाटते, बस झालं. लोकांना काय वाटते मला ह्याच्याशी काही घेणं देणं नाही. तर चला, असं कोणाच्याही आयुष्यात व्हायला नको. त्या मुलींना जर त्यांना म्हणजे सहन करायला पाहिजे थोडाफार असेल तर, जास्त असेल तर ठीक आहे, पण उगा एखाद्याला टॉर्चर करणं, त्रास देणं बरं नाही. काय नशीब असते राव एका एका मुलांचं आणि काय नशीब असते एका एका मुलीचं. So sad. बघू शकताय मित्रांनो, इकडं ऊसतोडीची कामं चालू आहेत आणि इथं केवढा म्हणजे आमच्याच पाहुण्यांच्याच म्हशी आहेत ह्या. खूप मोठ्या मोठ्या म्हशी आहेत बघा, तुम्हाला दाखवते जवळून. हा बैल आहे अलीकडचा आणि याच्यात एक हाले आहे बघा, लय मोठा हाले आहे, एकच नंबर आहे उभं. आता या म्हशी मारत्यात का काय करतात माहीत नाही. माझ्या वडिलाकडे पण अशाच म्हशी असायच्या काही काळी, पण सध्या नाही आहेत, कमी आहेत, दोन आहेत. ह्यानं म्हशी खूप एक नंबर आहेत. एक नंबर दुधाचा बिझनेस आहे ह्यांचा. मला तर खूप आवडला, मला पण वाटते अशा म्हशी कराव्या. हे बघू शकताय बघा, म्हशी मारतात का हो? हा, ही तर लयच आहे बाबा मोठी म्हैस. तोंड बी मोठे, शिंग बी मोठे आहेत. एक दोन तीन चार पाच, चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा इकडं अकरा बारा, ती दोन शेळ्या. ते बघा ते हाल्या. काय मस्त म्हशी. कमेंट करा आवडल्या का नाही ते नक्की कळवा.
अशा म्हशीचा बिझनेस करावा लागते बघा, एकच नंबर. हे काही अंगावर येईल मारायला. का ग बाई, काय झालं? आ <laughs> हाले हो, कसं बघायली की ये बघितलं का म्हशी? काय नंबर एक आहेत बघा. अशा शिळेने माणसं आले की कावरे बावरे झालेत. डुक्कर. कोणत्या जातीचं हालय हो हे?
असं कॅच करावं लागतं त्याला.
हा
हो, असं घ्यावं लागतं.
अंग मारायलय मला, नवीन माणसाला मारीन देईन धडकून एक. ए काय आलास का? चल. कुकू हात नको चाटू माझे. गिन्यान गेलेलं नुसतं गिन्यान गेलेलं आहे. हे काय झपका. चल ऊस तोडाय चल. टुक टुक टुक. तुमचं काय चालू आहे? चल चल चल. ताईने बबल्या चला ऊस तोडाय चला, खायला बी चला. एक मी एकच मिनिटाचा करा, कारण लगेच स्टॉप व्हायला.
मला का पुन्हा कसं करता येईल?
काय नुसतं मधलं बटन दाबायचं.
हम्म.
हा सांगितलं का मधलं बटन ते आहे का गोल दिसतंय त्याच्यावर दाबायचं, लगेच बंद होतंय. पण मनानं जर बंद झाला तर व्हिडिओ झाला नाही समजायचं.
असं आहे का?
हो.
चला मित्रांनो, पाणी आणा, पाणी आणा.
हा त्यांना पाणी आणायला होतं का आता पब्लिकला?
मित्रांनो चला, पाणी आहे तर आणून द्या, तर तुमचा ऊस तोडताव.
मित्र
मित्र भीतीवरले चित्र.
चांगले व्हिडिओ बनवा, काय म्हणू नका. ते व्हायरल होते, यूट्यूबला जात असते, पुन्हा समजी लोक बघत असतात ते.
कॉमेडी करायला ते.
असं आहे का?
हां, चांगलं बनवा ना.
करा स्टॉप आता.